नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 30 जूनपर्यंत नुकसान भरपाईचे वाटप राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, 30 जूनपूर्वीच राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या सर्व अनुदानाचे पैसे वाटप होणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून त्या जर बटनावर तुम्ही क्लिक केलं तर आमचे सबस्क्रायबर व्हाल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आमचे नवनवीन शेती संबंधित शेती योजनेचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम रोज रोज पाहायला भेटतील, त्याच्यामुळे तुमचा फायदासुद्धा देखील होईल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक महत्त्वाची, एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचं अनुदान थकीत आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान भरपाईचं अनुदान थकीत आहे, त्या सर्व नुकसान भरपाईच्या थकीत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण की 30 जूनपर्यंत, 30 जून पूर्वीच हे सर्व अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ज्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान आणि सततच्या पावसाच्या अनुदानासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून 14 जिल्हे मंजूर केले होते आणि 14 जिल्ह्यामध्ये 1500 कोटी रुपयांचं सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलेलं होतं, ज्यामध्ये एकूण शेतकरी 26,50,951 शेतकरी पात्र केले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा जिल्ह्याचा समावेश आहे, जालना आहे, याचबरोबर नागपूर आहे, नाशिक आहे, धाराशिव आहे, परभणी आहे, सोलापूर आहे, वाशिम आहे. या सर्व 14 जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना अनुदान अद्यापर्यंत बाकी आहे, अशा अनुदान बाकी असलेल्या शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत, 30 जून पूर्वीच हे सर्व अनुदानाचे पैसे, या सततच्या अनुदानाचे पैसे बाकी राहिलेल्या KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं अनुदान आहे अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की जुलै ते जून, जुलै किंवा ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये जवळपास अतिवृष्टी झालेली होती आणि 11 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा फटका 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसला होता. त्यामुळे 11 जिल्ह्यातील 14,09,318 शेतकऱ्यांना 993 कोटी राज्य सरकारने मंजूर केलेले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, याचबरोबर बीड आणि लातूर या 11 जिल्ह्याचा समावेश होता. आणि या 11 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना अनुदान काही वितरित केलं, परंतु अद्यापर्यंत KYC केलेले शेतकरी बाकी आहेत. त्यामुळे त्या KYC केलेल्या अनुदान बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 30 जून पर्यंत, 30 जून पूर्वी जमा केलं जाणार आहे. एक मोठं आणि महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यातील 34 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं. शेतकऱ्यांचा रब्बी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि या नुकसान झालेल्या राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 2109 कोटी रुपये राज्य सरकारने मंजूर केले होते आणि 23,96,061 शेतकरी पात्र केले होते. आणि या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांना अनुदान बाकी आहे आणि काही शेतकऱ्यांना काल वितरित झालेले, परवा वितरित झालेले, सध्या वितरित होणं सुरू आहे. काही शेतकऱ्यांच्या याद्याच राहिलेल्या आहेत, याच्या राहिलेल्या आहेत काही, कारण की तलाट्यांच्या माध्यमातून याद्या पोर्टलवर अपलोड केल्या जातात. शेतकऱ्यांना विके नंबर देऊन KYC करण्याकरता सांगितलं जाते. त्यामुळे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी अवकाळी पावसाच्या अनुदानाचे KYC केलेली आहे, KYC केलेल्या शेतकऱ्यांना 30 जूनपूर्वीच हे अनुदान वितरित होईल आणि याचं अनुदान जवळपास 13,600 रुपये हेक्टरी आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आहे. बागायतीसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर, हे सुद्धा 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. आणि जवळपास जर पुढचा विचार केला तर पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे खरीप हंगाम 2023चं पीक विम्याचं अनुदान. मित्रांनो, अद्यापर्यंत खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात कोणताही अपडेट आलेलं नाही, परंतु याच्यापूर्वी जे काही वाटपासंदर्भातली मी तुम्हाला सांगितलं होतं तेच अपडेट आहे. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा बाकी आहे कंपनीकडे, त्यांचं वाटप सध्या सुरू आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा 2109, बुलढाण्यामध्ये सुद्धा जवळपास 120 कोटी रुपये काहीतरी पीक विमा वाटप करणं सुरू आहे. परभणीमध्ये सुद्धा वाटप सुरू आहे. याचबरोबर बाकीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा धाराशिवमध्ये वाटप सुरू आहे, नागपूरमध्ये वाटप सुरू आहे. याच्यामध्ये सध्या सर्व वाटप सुरू आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून एका GRच्या माध्यमातून 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला होता आणि गंभीर व मध्यम स्वरूपाच्या दुष्काळ जाहीर केलेल्या शेतकऱ्यांना जवळपास 2443 कोटी 22,71,000 रुपयाचं दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि जवळपास एकूण 22,34,934 शेतकरी 40 तालुक्यामध्ये पात्र केलेले होते. आणि या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे, या KYC केलेल्या शेतकऱ्यांना हे अनुदान 30 जूनपूर्वीच भेटणार असल्याची माहितीसुद्धा सध्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे यासुद्धा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रति शेतकरी 25,500 रुपये हे अनुदान वितरित होणार आहे. अशा पद्धतीचे एक नवीन अपडेट आलेला आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, 2020, 2021, 2022 या 3 वर्षापूर्वीचं 23 जिल्ह्यामध्ये 106 कोटी रुपयाचं अनुदान बाकी होतं. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आता KYC केलेली आहे त्यासुद्धा KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे मागील 3 वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 30 जूनपूर्वीच वितरित होणार आहे. मित्रांनो, पुढच्या महत्त्वाचं अनुदान आहे 10 जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान आहे. मित्रांनो, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये सतत पाऊस पडलेला होता, म्हणजे आज पाऊस पडला, आज नुकसान झालं, परंतु 2-3 दिवसांना परत पाऊस पडला, परत नुकसान झालं, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना वाढीव डबल डबल वाढीव अनुदान दिलं राज्य सरकारने, ज्यामध्ये प्रामुख्याने 64,598 शेतकरी आहेत. आता हे कोण्या जिल्ह्यामध्ये शेतकरी, कोण्या जिल्ह्यामधील शेतकरी आहेत हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या सर्व जिल्ह्यातील 64,598 शेतकरी आणि एकूण रक्कम 61,71,91,000 रुपये आहे. या शेतकऱ्यांना हे अनुदान जवळपास 30 जूनपर्यंत भेटणार असल्यासुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता पुढचं आणि शेवटचं महत्त्वाचं अनुदान रब्बी पीक विमा 2023 म्हणजे यावर्षीचा रब्बीचा पीक विमा ज्या ज्या शेतकऱ्यांनी भरलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केलेला होता, अशा क्लेम दाखल केलेल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जवळपास नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये जवळपास अतिवृष्टी अवकाळी पाऊस पडलेला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकाचं नुकसान झालं होतं. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम विमा भरलेला आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला क्लेम केलेला आहे, अशा क्लेम केलेल्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कंपनीने पात्र केलेला आहे, अशा कंपनीने क्लेम केलेल्या पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 30 जूनपूर्वी हे रब्बीचा पीक विमा जमा होणार आहे. आणि हे जर तुम्हाला चेक करायचं आहे म्हणजे पात्र आहे का अपात्र आहे, तर PMFBY पोर्टलवरती जायचं आहे. तिथं तुमचा आधार नंबर किंवा तुमचं जे काही पीक विमा पावती आहे ते दाखवून तुमचं क्लेम कॅल्क्युलेटेड रक्कम किती ट्रान्सफर होणार आहे ती सुद्धा दाखवेल. त्या पद्धतीने तुम्ही तुमचं चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे एक नवीन शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज देणारा अपडेट आहे, ज्यामध्ये 30 जूनपर्यंत थकीत अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. ज्यामध्ये प्रामुख्याने सततच्या पावसाचं अनुदान असेल, अवकाळी पावसाचं अनुदान असेल, गारपिटीचं अनुदान असेल, जवळपास दुष्काळी अनुदान असेल, याचबरोबर मागील 3 वर्षापूर्वीचं अनुदान, वाढीव अतिवृष्टीचं अनुदान, अवकाळी पावसाचे अनुदान, हे सर्व अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 30 जूनपूर्वी जमा केले जाणार आहेत, क्रेडिट केले जाणार आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी आपला जे काही KYC केलेले आहे, आधार प्रमाणीकरण केलेले आहे, आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरण होणार आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.